नमस्कार, आपण पाहत आहात news 24/7 महाराष्ट्र. जालन्यात अंबड पोलीस स्टेशन हद्दीत वाळू तस्करी करणाऱ्यावर मोठी कारवाई करण्यात आली. ambad तालुक्यातील मठ पिंपळगाव शिवारात दुधना नदी पात्रात मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. परीक्षा विधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. 5 हायवासह एक JCB ambad पोलिसांनी जप्त केला आहे. वाळू पट्ट्यातील या कारवाईने वाळू माफियात मोठी खळबळ उडाली. ambad पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मागच्या काही दिवसांपूर्वीच उपविभागीय अधिकारी यांनीसुद्धा वाळू माफियांवर कारवाई करत 9 जणांवर तडीपारीची कारवाई केली होती आणि त्यानंतर ही एक मोठी कारवाई वाळू माफियांवर झालेली आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया news 24/7 महाराष्ट्राचे मंगेश कारके यांच्यासह. मंगेश, काय परिस्थिती आहे तिकडं?
सचिन, jalna जिल्ह्यामध्ये ही मोठी कारवाई मानता येईल. परीक्षा दिन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांनी ही मोठी कारवाई केली आहे. त्यामुळे या कारवाईमुळं वाळू तस्करावर मोठी खळबळ उडालेली आहे. आज मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई ambad तालुक्यातील मठपिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रात मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आली. यामध्ये 5 हायवा व एक JCB असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आता जर आपण बघितलं तर मागील 9 जणांना SDM ambad यांनी तडीपार केलेला आहे. त्यामध्ये manojjarange Patil यांचा साल्याचा देखील उल्लेख आहे. त्यामुळे कुठंतरी पोलीस आणि महसूल प्रशासन हे वाळू माफियावर मोठी कारवाई करताना दिसून येत आहे. नक्कीच ही जी कारवाई आहे जी बारवाल साहेबांच्या पथकाने केली ही मोठी कारवाई मानता येईल सचिन.
धन्यवाद मंगेश. आणि यासोबतच आणखीन ताज्या घडामोडीसाठी बघत रहा news 24/7 महाराष्ट्र. नमस्कार.